हॅलो, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आता मंदिराच्या म्हणजे देवळाच्या आतल्या दर्शन घेण्यासाठी चाललेली आहे आणि तिथलं हे प्रवेशद्वार आहे आणि तिथून मी आता आतमध्ये प्रवेश करते. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय किती उंच आहे. ही समई बघा मोठी आणि त्याच्या मागे सुद्धा हा पितळी खांब आहे असा. हा बघताय तुम्ही किती उंच आहे. आणि इथला बाकीचा परिसर मी तुमच्यापर्यंत म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे बघा, आता इथून मी अशी आत जाते. आहा, खरंच सांगते, एक आत्मिक म्हणतात ना शांती, ती मला आत्ता इथे मिळते. वा वा. हे बघा, थोडंसं मला अध्यात्माचं वेड आहे आणि त्यामुळे अशा गोष्टीसुद्धा मी तितक्याच आवडीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. आत्ता इथेच रजा घेते. धन्यवाद.